आगरी युवक संघटनेच्या वतीने शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. दिव्यातील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या वडिलोपार्जित कुळ कायद्याच्या जमिनीवर बेकायदेशीर कब्जा करणे, कांदळवन मँग्रोव्ह खारफुटी जंगलावर माती भराव करून नष्ट करणे, पत्राचे कुंपण घालून रस्ता बंद करणे, भूमिपुत्रांना शेतात जाण्यास मज्जाव करणे याविरोधात शुक्रवारी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन शासकीय निवास ठाणे येथे आयोजित केले होते. या आंदोलनाला दिव्यातील स्थानिक भूमिपुत्र शेतकऱ्यांनी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून सरकार आणि प्रशासनाच्या विरोधातील आपला आवाज बुलंद केला. आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावे व शेतकरी भूमिपुत्रांना न्याय द्यावा, असे यावेळी आगरी युवक संघटनेचे अध्यक्ष गोविंद भगत यांनी सांगितले.
आमच्या विशेष मागण्या अशा आहेत का या हुसन मुल्लाचं ज्या ठिकाणी सावकारी लागलंय त्या सावकारीच्या अगोदरपासून आमची तिथे भूमिपुत्रांची कुल आहे. एकोणीसशे सत्तावन्न साली कुल कायदा आला आणि कुल कायद्याचा जनक आमचा वंशज, आमचा वारस वारसदार नारायण नागो पाटील हे होते. त्यांनी तिथे आंदोलन केलं आणि कुल कायदा एकोणीसशे एक एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न ला भारतभर लागू झालेले. कुलांचे हक्क तिथे साबित करण्यात आले आणि सावकार बरखास्त झालेले असताना हा जो हुसन मुल्ला सावकार राहिला कसा? त्यानंतर तीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न ला ही संपूर्ण जागा पाचशे सहाशे एकर जागा दिवा साब्यामधली कलेक्टरने, त्यावेळच्या कलेक्टरने सॉल्ट डिपार्टमेंटकडे वर्ग केलेली. मग सॉल्ट डिपार्टमेंटची वर्ग केलेली जागा ही हुसन मुल्लाच्या नावावर झाली कशी? सॉल्ट डिपार्टमेंट याच्यात कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा ही जमीन हुसन मुल्लाच्या नावावर केली, परंतु आमचे कुल हटवण्याचा अधिकार कोणालाही नाही. कुल तिथले भूमिपुत्र आहेत आणि हे जे कुत्रे आलेले आहेत, गोयल कुत्रा म्हणा, तो हुसन मुल्ला म्हणा, यांचा कोणताही तिथे अधिकार नसताना आमच्या कुल नष्ट केलेली जात आहेत. आणि आज ह्या ठिकाणचं स्थानिक प्रशासन, ह्या महाराष्ट्र राज्याचं सरकार, त्याच्यातले काही मंत्री त्या जागेमध्ये हस्तक्षेप करून आम्हाला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या भूमिपुत्राचं घर तिथे पाडण्यात आलेलं, आमच्या भूमिपुत्राचं मालमत्ता कर भरलेलं घर तोडण्यात आला तर एकाला घरात जाऊ देत नाहीत. तिथे असलेला तलाव, गणपती विसर्जन घाट, दुर्गा विसर्जन घाट, छटपूजा घाट हे सर्व घाट बंद केलेले आहेत. तिथले हनुमान मंदिर आणि गणेश मंदिर हे ह्या लोकांनी बंद केलेले आहेत. पण ही दादागिरी काय? आणि ह्या ठिकाणचं तहसीलदार तो स्वतः नऊ तारखेला तिथे येतोय पाहणी करण्यासाठी. हे गुंड त्यांनाही जाऊ देत नाही. महा तहसीलदार काय कामाचा? याच्याकडे अधिकार आहेत. यांनी तिथे आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला जाऊन यांची कंप्लेंट करा, तुम्हालाही आतमध्ये जाऊ देत नाही.
तुमची काय मागणी काय?
मागणी आमची स्पष्ट आहे का आमचे कुलांचे हक्क आम्हाला द्यावेत. ती जमीन आमच्या मालकीची आहे आणि काही मालकी हक्काच्या जमिनी सुद्धा या गोयलने लाटलेले आहेत. ज्या जागेचा हुसेन मुल्लाचा संबंध नाही. एकशे अकरा सर्वे नंबर एकशे चौदा ते एकशे एकतीस हे आमच्या मालकी हक्काचे आहेत आणि माझ्या एक सात बारा एकशे सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस हे माझ्या मालकी हक्काचे आहेत. त्या मालकी हक्काची दलाली करण्यासाठी या गोयलने अडीच एकर जागा आमचे नगरसेवक दिव्याचे शैलेश मनोहर पाटील याला अडीच एकर जागा समझोता करण्यासाठी दिलेली आहे. ते आमच्याकडे पेपर आलेत. पण हे काय, हा प्रकार काय आहे? गोयलने अशा बऱ्याच ठिकाणी मध्यस्थी केल्यात. गणेश पाटीलचा कुल आहे त्या ठिकाणी दुसरा कुल चढवलेला आहे. गोविंद भगतचे कुल आहे त्या ठिकाणी दुसरा एकर आहे, बिल्डरला दिले त्या ठिकाणी चाली वगैरे बांधून झाल्या. पालिकेकडे आम्ही तक्रार केली का हे अनधिकृत बांधकाम आमच्या ह्याच्यात चाललंय. मग त्याने गद्गे नावाचा तिथे उपाय सहाय्यक उपायुक्त होता.
अक्षय बुर्दे आणि सचिन बुरसे.
ह्या लोकांनी मला सातबारा मागतात. अरे म्हटलं अनधिकृत बांधकाम आहे, तुम्हाला सातबाराशी काय देणे की नाही, तुम्ही ते उद्ध्वस्त करा. मग जर का आमच्या गणेश पाटलांचा अनधिकृत बांध समजून त्याचं अनधिकृत बांधकाम आहे म्हणून तोडलं, मग ज्या कुणाल म्हात्रे त्याचं अनधिकृत घर चालू आहे पडल्या गावामध्ये, ते का तोडत नाही तुम्ही? ती तिच्या नवऱ्यासाठी काम करते का इथे? जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यावी शिंगारे साहेबांनी आणि यांच्यावर कारवाई करावी, यांना सर्वांना आतमध्ये टाकावं. ही आमची नम्र विनंती, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मी गणेश नीलकंठ पाटील. ठाणे महानगरपालिकेने सहा ऑगस्ट रोजी माझा घर अनधिकृत आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई केली. एक साईडला कारवाई चालू असताना दुसरीकडे बिल्डरची माणसं त्याच जमिनीला पत्र्याचं कुंपण टाकून बेकायदेशीरपणे ती जमीन ताब्यात घेण्याचं काम करत होते आणि तिथे पोलीस प्रशासन, महसूल विभाग, कांदलवन आणि कॉर्पोरेशन हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी तिथे असताना त्यांच्या देखरेखीत माझी जमीन जी माझ्या मालकीची आहे, माझ्या सातबाऱ्याची आहे, जिथं मी टॅक्स, लाईट बिल, पाणी बिल सर्व भरतोय, माझा मंदिर आहे, तिथे माझी जी काही घरं होती ती उद्ध्वस्त करण्यात आली.
जो हॉल होते ते उद्ध्वस्त करण्यात आले आणि बेकायदेशीर पद्धतीने त्याला ताबा देण्यात आला. म्हणजे आज या अधिकारीच गुंडांची कामं करायला लागल्यात का? पोलीस प्रशासनाला घेऊन बेकायदेशीरपणे लोकांची घरं तोडून बिल्डरांना बेकायदेशीरपणे ज्या जमिनी बिल्डरच्या नाहीत त्या जमिनी देण्याची कामं करतायत. अक्षय गुडदेला विचारलं की बाबा तू नोटीस दिली नाही, तर त्यांनी सरळ सांगितलं की बेकायदे आपलं अनधिकृत काम आहे, त्याला मी नोटीस द्यायची गरज नाही. अशा प्रकारे जे बोलत होता तो, पण तिथे अनेक हजारो बेकायदेशीर कामं आहेत. आणि मुंब्रा दिवा जर तुम्ही बघितला तर नाईन्टी फाय पर्सेंट हा अनलिगल बांधकामांचा गाव आहे. आणि ह्या सर्व गोष्टी सोडून दहा मालाचे बारा मालाचे टावर सोडून याला माझा एक शेतघरच दिसला का, जो मी शेतामध्ये बांधलेला होता. आज दहा एकर जमीन आहे, म्हणजे एक घर तर बांधता बांधण्याचा मला अधिकार आहे त्याची देखरेख करण्यासाठी. माझी आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, त्याची देखभाल करण्यासाठी मंदिर आहे तिथे, काही कर्मचारी ठेवण्यासाठी.
आणि त्या गणेश दादा, त्याच ठिकाणी जो रस्ता होता तो ब्रिटिशकालीन रस्ता आहे, दिवा मुंब्राला जोडणारा, आणि त्या ठिकाणी कुठे ना कुठे डम्पिंग ही चालू करण्यात आली ठाणे महानगरपालिकेकडून. काय सांगणार, त्या तुमच्याच जागेवर करण्यात आली आहे का?
जी बेकायदेशीर डम्पिंग चालू केलेली आहे, आज सहा ऑगस्टला कारवाई केल्यापासून तो रस्ता बंद केलेला. तो मनीष जोशी जो डेप्युटी कमिशनर आहे ठाणे महानगरपालिकेचा, याला हाताशी धरून या लोकांनी कचऱ्याची डम्पिंग चालू केली आणि कचऱ्याची डम्पिंग चालू करण्याच्या नावावरती तिथे मुरुम भरणी केली जात आहे आणि बिल्डरला जागा लेवल करून देण्याची कामं हे अधिकारी करत आहेत. जो मुंब्रा पोलीस स्टेशनचा सिनियर आहे त्याला जर कंप्लेंट करायला गेलो तर तो कंप्लेंट न घेताना जे कंप्लेंटर आहे त्यांना धमकवण्याची कामं करतो. आणि जे काय बेकायदेशीर कामं आहेत याच्यामध्ये जेवढा बिल्डर सहभागी आहे तेवढाच तिथला प्रशासन पण सहभागी, राजकीय लोक पण त्याच्यामध्ये आहेत. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो काय बेकायदेशीर कामं चालू आहेत ज्यात अधिकारी आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी श्रीकांत शिंदे हा त्या बिल्डरांचा पार्टनर असल्यामुळे कोणत्याही कायदेशीर आणि अधिकारी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आणि तिथले जमीन मालक आहेत त्यांना सहकार्य करत नाही. आणि माझी दहा एकर जमीन असून त्याला दीडशे ते दोनशे एकरमध्ये जो काय प्रोजेक्ट टाकायचा आहे त्या प्रोजेक्टमुळे ही लोक बेकायदेशीर कामं करतायत. आणि या बेकायदेशीर कामामध्ये बिल्डर, अधिकारी आणि तिथले राजकीय लोक तेवढेच सहभागी आहेत जेवढे जो गुंड प्रवीण पाटील तिथे गुंडागिरी करून तो बिल्डर आपला जी कामं करतोय त्याच्यामध्ये अधिकारी पण.
संघटनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांना शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देत आंदोलनाची सांगता करण्यात आली.